घराच्या सुरक्षेसाठी किंवा आपल्या सुरक्षेसाठी हे किचन एकदम लाभदायक नमस्कार मंडळी तर गुरुगृहामध्ये गुरु पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे तर आज मी घेऊन आलो हे किचन आहेत बघा काठीचे किचन जसं की कि तुमच्या गाडीच्या किचनला लावू शकता किंवा घराला ला लावू शकता हे सुरक्षासाठी एकदम उत्तम आहे बरेच दिवस याची मागणी पण होती आता हे आलेलं आहे कोणला हवा असेल तर नक्कीच या किचनचा उपयोग करू शकता घराच्या सुरक्षेसाठी किंवा आपल्या सुरक्षेसाठी हे एक किचन एकदम लाभदायी आहे असं मानलं पण जातं की पांढऱ्याची काठी किंवा मणी जवळ बाळगल्यामुळे आपल्याला कायम पॉझिटिव्ह म्हणजे कायम सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते त्यासाठी हे पांढऱ्या काठीचं किचन आणि हे गुरुकृपामध्ये आलेलं आहे गुरुकृपाशी गुरु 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 संपर्क करू गुरु शकता धन्यवाद कोण तिजोरीमध्ये ठेवतो कोण गल्ल्यामध्ये ठेवतं हे गुडलक साठी एकदम चांगला नमस्कार मंडळी तर गुरुग्रुपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे तर आज मी घेऊन आलो आहे झिबू कॉईन हे झिबू कॉइन असतात याच्यावर विशिष्ट प्रकारचे नंबर आहेत जे गुंडक मानले जातात इकडे एक, एक साईन आहे तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवलं तर गुंडक मानलं जातं बरेच स्त्रिया आपल्या पर्समध्ये वगैरे ठेवतात कोण तिजोरीमध्ये ठेवतं कोण गल्ल्यामध्ये ठेवतं हे साठी एकदम चांगलं असतं था, सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये कायम राहते आणि धन लाभ धनवृद्धीसाठी हे एकदम उत्तम पर्याय आहे जर कोणाला हवा असेल झी बुक तर आपल्या दुकानात आलेला आहे गुरुकृपाशी अवश्य संपर्क साधा धन्यवाद क्रिस्टल म्हणजे स्फटिक हे रागावर नियंत्रण करण्यासाठी असतं जर तुमचा राग शांत असेल तर प्रत्येक गोष्ट तुमची एकदम व्यवस्थित होऊ शकते कारण मंडळी तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे तर आज मी घेऊन आलो आहे धनयोग ब्रेसलेट आणि ही सॅनेलाईटची प्लेट हे चार्जिंग करण्यासाठी सॅनेलाइट प्लेट आहे आणि महिन्यातून दोन वेळा याला चार्ज करावं लागतं तसंच हे धनयोग ब्रेसलेट आहे जसं की याच्यात सिट्रीन आहे टायगर आहे ग्रीन एमेचरी आहे ग्रीन झेड आहे एमेटाईट आहेत आणि पायराइट पण आहे तसंच हे क्रिस्टल म्हणजे स्फटिक हे रागावर नियंत्रण करण्यासाठी असतं जर तुमचा राग शांत असेल तर प्रत्येक गोष्ट तुमची एकदम व्यवस्थित होऊ शकते त्यामुळे हे धनयोग ब्रेसलेट आता ट्रेंडिंगमध्ये आहे आणि त्याच्यावर ही सॅनेलाइट प्लेट असा हा आपण कॉम्यो काढलेला आहे त्याची हजार रुपये किंमत आहे एक हजार रुपये जर कोणाला हवा असेल तर नक्कीच खाली जो नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर त्याच्यावर व्हॉट्सअप करू शकता धन्यवाद पूजा केल्यामुळे मानसिक समाधान मिळते तसंच तुमच्या घरामध्ये असलेलंही नमस्कार म्हणजे गुरुगृपामध्ये गुरु पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे तर आज मी घेऊन आलो आहे दिवाळी जवळ आलेली आहे तर हे कुबेर यंत्र आहे, मदे आहे, मदे आहे। ए, ग्रीन झेडमध्ये आहे जसं की झिबू पॉईंट असतं त्याच मटेरियलमध्ये आहे त्या दगडामध्ये आहे हे ग्रीन झेडमध्ये आहे कुबेर यंत्र हे घरामध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये तुमच्या वृद्धी वाढणार तसंच व्यापार किंवा लक्ष्मीसाठी हे एकदम उत्तम पर्याय आहे त्याची पूजा केल्यामुळे मानसिक समाधान मिळते तसंच तुमच्या घरामध्ये असलेलंही चांगलं असतं जर कोणाला हवं असेल तर गुरुगृपा धार्मिक ग्रंथ मंडळामध्ये कुबेर यंत्र ग्रीन झेड मध्ये आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे गुरुकृपाशी संपर्क साधू शकता धन्यवाद असं कारण विचार जेवढे तुमचे चांगले तेवढं तुमचं मन शुद्ध असं होतं की तुम्हाला कायम पॉझिटिव्ह राहतो सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये कायम राहते त्यामुळे हे घातलेलं नमस्कार मंडळी तर गुरुगृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे तर आज मी घेऊन आलोय तुमच्यासाठी करुंगोळी माळांचं ब्रेसलेट जसं की हे करुंगोळी माळाचं ब्रेसलेट आहे तसंच करुंगोळी माळा पण आहेत आणि हे पॅन्डल आलं आहे हे गळ्यामध्ये घालण्यासाठी एकदम उत्तम आहे याच्यामुळे काय होतं की तुम्हाला कायम पॉझिटिव्ह राहतो हो। सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये कायम राहते त्यामुळे हे घातलेलं उत्तम असतं कारण विचार जेवढे तुमचे चांगले तेवढं तुमचं मन शुद्ध असतं त्यामुळेच तुम्ही हे करंगोळी ता माळाचं ब्रेसलेट तसंच करुंगोळी माळा आणि पॅन्डल हे आपल्या दुकानात आलेलं आहे कोणला जर हवा असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिक ग्रंथ मंडळ लालबाग संपर्क अवश्य साधा धन्यवाद नमस्कार मंडळी तर मध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे तर आज मी घेऊन हो आलोय आपल्या या दुकानातील स्पेशल लोबान अगरबत्ती अगर ही लोबानच्या सुगंधाची अगरबत्ती आहे ही घरात संध्याकाळी लावल्यामुळे घरातील वातावरण शुद्धीसाठी अगदी एकदम उत्तम असते तसंच लोबान पावडर पण आहे आपण कोळशावर घालू शकतो आणि आपण लोबान स्टिक पण बनवलेली आहे असे तिन्ही प्रकारच्या लोबानच्या अगरबत्ती धूप आणि स्टीक हे सगळं आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिकशी संपर्क साधा धन्यवाद नमस्कार मंडळी तर गुरुगृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे तर आज मी हे स्टँड घेऊन आलोय बरेच लोकांचा प्रॉब्लेम असतो की शंकराच्या पिंडीवर आपल्याला गळती लावायची आहे तर त्याला जेवढी मोठ मोठी पिंडी असेल तर ते तुम्हाला त्याच्यावर लावता येत नाही गळती तर हे स्टँड आणलेलं आहे आपण नवीन तर हे तुम्हाला सुलभ होईल पिंडीवर अभिषेक करण्यासाठी आणि हे फोल्डेबल आहे तसंच मागे पुढे लहान मोठं करता येतं जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिक ग्रंथ मंडळ किंवा खाली जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा धन्यवाद